नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता आलो आहे पालघर बस आगारामध्ये. काल रात्री इकडे एक घटना घडली होती. एक वाहक आहेत प्रशांत पाटील यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मारहाण करण्यात आली आहे. काय नेमकं कारण आहे ते जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत जे मारहाण ज्यांना झाली आहे ते प्रशांत पाटील जे वाहक आहेत ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी जरा बोलणार आहोत, काय नक्की कारण होतं. मशालमध्ये तुमचं स्वागत आहे. काय नेमकं कारण होतं, का आपल्याला ही मारहाण झालेली आहे?
सर, मी फक्त त्यांना विचारलं की मला ड्युटी कुठली लावली व कुठल्या प्रकारची लावली, की मला ऑफला चढायला घराची ड्युटी असते, ती का नाही लावली साहेब, एवढं विचारल्यानंतर मला त्यांनी मारहाण केली.
बरं, कोण हे मारहाण करणारे वरिष्ठ अधिकारी?
मारहाण रामदास पिंगळे आणि वाघमोडे साहेब.
यांचं पद काय आहे?
TI ATI.
TI ATI म्हणजे?
ट्रॅफिक.
Traffic, okay. आणि वाघमोडे कोण आहेत?
ते सिनियर आहेत ट्रॅफिकचे.
बरं, साधारण कधी घडली ही घटना? काय म्हणजे नेमकं काय घडलं होतं?
संध्याकाळी हे घरी जात होते, अलोकेशन लावलं यांनी. अलोकेशनला विचारलं की बुवा आम्हाला ड्युटी काय लावली, तेवढंच विचारल्यानंतर 8 वाजेनंतर 8च्या दरम्यान झालेली.
8च्या दरम्यान, ओके. काही बाचाबाची झाली होती तुमच्यामध्ये?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. फक्त नुसतं ड्युटी विचारले, त्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट मारहाण केली. मी परवा दिवशी माझा ऑफ होता मंगळवारी, तर मंगळवारी मला त्यांचा फोन आला की ड्युटी कर, त्या रागाने त्यांनी मला मारहाण केली.
बरं. हं. बरं. ह्या संदर्भात तुम्ही पोलिसात काही तक्रार दाखल केली आहे का?
हो केली, हो केली. पोलिसात दाखल केली तक्रार.
बरं.
आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर CCTV footage कॅमेऱ्यामध्ये सर्व काही आहे.
बरं. ओके. त्या संदर्भात चौकशी करूच आपण.
हो.
ओके.